महिलांनी मत जयाभावाला नाही द्यावी ती, असं माझी इच्छा आहे.
त्यांच्याकडे बघून बघा. हा, ते हा.
असं बरेचशा त्याच्या वर्तणुकी बेकार आहे त्या.
बर, अच्छा.
हा.
ते मध्यंतरी काहीतरी बोललो होतं भाषणात की काय ते बहादवा आला की ते कसं वाटतं?
हो. एका कुत्र्याच्या मागे 100 कुत्र.
बापरे, हे कसं वाटतं?
हो.
हे तुमच्या बायकांच्या कानाला ऐकण्यासारखं आहे का हे असलं?
नाही, आता मला मारतल होय.
येऊ दे काय.
हो, येऊ दे की मारायला.
तुम्ही येऊ नका माझ्याकडे.
करणार.
हा. अरे बापरे, काय करते ते?
हा.
कोण करत असं?
ते जयाभाव करतो.
आजी, मला सांगा की हे जे जयाभाऊ आहेत ना, त्यांनी ते लाडक्या बहिणीचा लय मोठा कार्यक्रम केला, साडे वाटल्या, मग ते बायकां म्हणजे तुमच्या महिलांना जयाभाऊ चांगला वाटावा असं जयाभाऊ आहे का हो?
हा. हा. हो, वाटले की. नाही.
कसं काय?
कस काय म्हणजे त्याची काय वर्तणूकच व्हायचं खराब आहे.
का हो, काय काय ते मोबाईलवरच काय काहीतरी ऐकलं का तुमच्या कानावर?
हा. काय काय हो, ऐकलंय मी.
काय आहे?
काय आहे म्हणजे आता असं बरेचशा त्याच्या वर्तणुकी बेकार आहे त्या.
बर, अच्छा.
हा.
ते मध्यंतरी काहीतरी बोललो होतं भाषणात की काय ते बहादवा आला की ते कसं वाटतं?
हो. एका कुत्र्याच्या मागे 100 कुत्र.
बापरे, हे कसं वाटतं?
हो.
हे तुमच्या बायकांच्या कानाला ऐकण्यासारखं आहे का हे असलं?
नाही.
मग हे काय केलं पाहिजे बायकांनी?
मग बायकाने काय केलं पाहिजे, त्याला मतच दिली नाही पाहिजे.
बर, आपण मत दिलं नाही पाहिजे, त्या साड्या गोळा करायला जात आहे तिथं.
साड्या गोळा करते त्या, म्हणजे मग त्याला आता त्या हे जे असते त्याला तीच करते त्या.
अहो, मी तर ऐकलंय काहीतरी फोटो बी घाणेरडं काहीतरी असं काय काय आहे?
हो.
काय तुम्हाला माहिती आहे असलं काय?
होय की.
काय?
काय बी म्हणतात म्हणजे काय ती पण आता मी काय म्हणत नाही.
बर, पण माहित आहे तुम्हाला?
माहित आहे मला, पण मी काय तसलं म्हणणार नाही.
बाकीच्या महिलांना माहित आहे का हे सगळं?
हो, सगळ्याला माहित आहे.
मग ते असे मत महिलांनी तुम्हाला, तुम्ही ह्या कॅमेऱ्यातनं महिलांना सांगा की बाबा जयाभाऊ कसा आहे महिलांसाठी आणि त्यांनी महिलांनी काय केलं पाहिजे, मतं द्यावीत का नाही द्यावीत?
ना द्यावीत.
हा.
महिलांनी मत जयाभावाला नाही द्यावी ती, असं माझी इच्छा आहे.
त्यांच्याकडे बघून बघा. हा, ते हा. बर.
वर्तणूक वाईट म्हणून.
का म्हण तर त्याची वर्तणूक वाईट आहे म्हणून.
हा. हा, म्हणजे हे बाकीचे पुरुष वगैरे सगळ्यांसाठी आहेच, पण महिलांसाठी
महिलांच्यासाठी सुद्धा नाही द्यायला पाहिजे त्यांनी.
बर.
आणि म्हणजे पुरुषांनी बी नाही द्यायला पाहिजे ती, पण ती चलना पण पोटी देते ती.
बर.
हा. मग ती कसं आता बायकाशने कसं म्हणणं आलं, आता आपल्या नवऱ्यानं पैसे आणले त्याच्यापासून, मग आता आपण मस्त तो नालायक आहे, पण आपल्याला देणं भाग आहे.
हा. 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 हो.
नाही दिना तर उद्या संध्याकाळी नवरा घरात घ्यायचा नाही.
बर.
मग त्याच्यासाठी त्यांना पण देवी लागतील.
बर.
लागतील का नाही?
हो, द्यावीच लागतं. कोणाला दिले?
नव त्या ह्याला नवऱ्याच्या म्हणण्याने त्यांनी दिलीच पाहिजे ती किंमत.
हो, पण थांबा, तुम्ही काय बोलू नका.
तरी नाही.
पण गुपचूप काय करता येतं की तिथं कोण बघायला नवरा येतो?
तर मग नवरा बघा येत नाही, पण माहित होतं की अहो.
माहित होतं? कसं काय माहित होतं?
होतं माहित कोणाला दिली ती.
नाही नाही, पण ते गोपनीय मतदान असतं.
गोपनीय मतदान असली तरी सुद्धा कोणाला मतदान दिलं ते लगेच माहित होत.
कसं काय माहित होईल?
कसं होतं म्हणजे त्यांची ती वेदीच असती डोक्यात, कोणाला दिलं होतं कोणाला नाही.
हो. नाही नाही नाही, पण ते आतमध्ये मतदान होतं ना.
आत असली तरी पण त्यांना माहित होत.
कसं काय?
कसं होतं मग आता ते बघा, ते वरच्याला माहित आहे.
अहो मग ते गोपनीय मतदान कसं राहिलं?
मतदान कशी बी केली तर ती माहित होती तीच कुणाला दिली ती.
हो. म्हणजे कशामुळं? म्हणजे नंतर मतदान झाल्यानंतर ते चेहऱ्यावरनं ओळखतात का तिथे बटणं दाबताना ओळखतात वर खाली?
हो, चेहऱ्यावरून ओळखतात. बटणं दाबताना त्यांना आवाज येतो कुणाला दिलं म्हणून मतदान.
आवाजात कळत.
हा,
आवाज सगळा सारखाच असतो आजी.
सगळा सारखा नसतो, जे जे त्याच्या ह्याच्या प्रमाणे आवाज असतो.
मग बरं, म्हणजे काय होतं की समजा आता उदाहरणार्थ तुम्ही समजा जयाभाऊला मतदान देतो असं तुम्ही सांगितलं कार्यकर्त्याला, हा, आणि तुम्ही दिलंच नाही, हा, गुपचूप, तर ते नाही नाही म्हणजे ते काय ओळखतात वय तुम्ही दिलं नाही?
हा, नाही दिलं तर ते काय करतोय? नाही तर ओळखतो तर ज्यांनी दिलं नाही त्याने.
मग काय करतात ज्यानं दिलं नाही त्याला काय जाऊन भेटतात का?
मग त्याला कसं ओळखतो मी सांगते तुम्हाला. आता म्या आज एवढ्या माणसाला पैसे दिलं तर,
हा. <laughs> काय?
हा पैसे एवढ्या मतदानाचा आता आज हे म्हणा, हे काय म्हणला माझ्याकडं 100 मत आहे ती, ती का जावाय काय म्हणलं माझ्याकडं 500 आहे ती.
हा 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 हा
मग त्यांनी 500 प्रमाण किंवा 2000 प्रमाण किंवा 1000 प्रमाण त्यांच्याकडून पैसे आणलं.
हा. बर, कोण आणतंय असं?
हे कार्यकर्ता
बर, कार्यकर्ते म्हणजे टगे.
टगी त्यांच्याकडं जयभावकुंड.
हा, कोणाकडनं आणतात? बर. हा
आणि मग आता त्याला त्याच्याप्रमाणे मत जर नाही मिळेना ती, तर तो काय म्हणणार, पैसे माझे एवढं गेलं आणि मत कुठं आहे ती.
हा हा. बर.
मग ते ओळखणार नाही तर काय करणार मग.
अच्छा, म्हणजे ते शोधायला घेतात कुणी कोणी दिले नाहीत आणि बरोबर शोधतात.
हा, बरोबर शकतात.
म्हणजे ह्यानं पैसे घेतले बरोबर मतदान केलं नाही, मग काय करतात हो त्याला?
मग केलं नाही मग काय करायचं आहे बाबा, नाही केली नाही केली. लय जर त्याला एखाद्याला चपाट्यात गावला तर आता मी काय तुमच्या शर्टाला धरत नाही, पण ते काय करणार.
हा हा. अरे बापरे, काय करते ते?
हा,
कोण करत असं?
ते जयाभाव करतो,
म्हणजे स्वतः जयभाऊ का त्याचा कार्यकर्ता?
तो करतो, जयभाव करतो स्वतः.
कोण स्वतः? काय तुम, अरे बापरे, कोणाला करतो?
ते ज्यांनी मत दिली नाही ते ज्यांनी पैसे नेलं त्याला.
अच्छा, काय करतो परत एकदा दाखवा.
हा, नाही आता दावीत मी सारखी.
बर, राहू दे. हा, आणि काय करतो की बाबा,
तू पैसे नेलंच मत कुठं आहे ती.
हा बर.
मग म्हणतो हाय तर बँकेत ठेवलं ते.
हा
मग ती म्हणायला लागला का नाही बाबा माझ्याक नाही तर मग
हा बर, शे बाबा घेऊन टाक तुझे पैसे परत.
हे तुझं बाबा ठेवलं तर बँकेत मी आणून देतो.
अच्छा, म्हणजे ते जयभाऊ बी तसाच, त्याचे कार्यकर्ते बी तसेच.
असं
बर, पण ते अलीकडे म्हणतात की त्या मधल्यांना चले चपाट्यांकडे देतच नाही, डायरेक्टच त्यांची यंत्रणा.
आता वाटीत असेल पण पहिला वाटीत होता.
हा, अच्छा.
पण आता बी आता देणारच की कुणापाशी तरी.
बर, अच्छा.
ती काय स्वतः वाटा येतोय का?
तुम्ही अहो आजी, पार तुम्ही फाडून पाक त्यांचा सगळं गोष्टाळीच तुम्ही बाहेर काढून टाकले.
हो मग.
आता काय मलाच भीती वाटायला लागली.
आता मला काय उद्या.
आलं तर आता हे तुम्ही म्हणता हे तर माझे असे कॉलर पकड, आता तुमचं पकड पकडा येतील.
हं. हं. मग काय आता मला मारतल होय.
होय, येऊ दे काय.
हो, येऊ दे की मारायला.
तुम्ही येऊ नका माझ्याकडे, मी त्याला.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
साहेब,
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी.
अमरावतीचा.
जी साहेब, आणि वणी तहसील
ठीक आहे. कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवेमध्ये.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
Devendra Fadnavis ची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आला नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब.
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा,
साहेब, उघडा ना.
हा, उघडा ना. आता बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे बरोबर आहे. हं. झालं नाही, खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय? नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय? हा, विजय पटले. कुठे राहता?
MP.
MP.
Hindi sir.
गुजरातचे नाहीत ना? हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.